केळीचे भाव स्थिर राहण्यासाठी दीर्घकालीन उपायांसह काही तात्काळ उपाययोजना करण्याचीही गरज आहे. शेतकरी जगला तर व्यापारीही जगेल, यासाठी त्यांच्यात समन्वय आवश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी आज रावेर येथे बोलताना केले. येथील बाजार समितीच्या वतीने केळी उत्पादक शेतकरी, केळी व्यापारी, बाजार समिती पदाधिकारी यांच्या संयुक्त बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. बाजार समितीचे सभापती सचिन पाटील, उपसभापती योगेश पाटील आणि सर्व संचालक मंडळाच्या पुढाकाराने आजचा हा कार्यक्रम झाला. यावेळी अनेक केळी उत्पादक शेतकऱ्यांनी बाजारभाव स्थिर राहण्यासाठी उपाययोजना सुचवल्या. कार्यक्रमास विभागीय पोलीस अधिकारी अन्नपूर्णा सिंह, जिल्हा उपनिबंधक गौतम बलसाणे, जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी, तसेच नंदकिशोर महाजन, अमोल जावळे, धनंजय चौधरी यांच्यासह सुमारे तीनशे केळी उत्पादक शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते.
अ, सहकार विभाग आणि विशेषतः रावेर एपीएमसीच्या माध्यमातून एक बैठक आयोजन करण्यात आली होती. त्याच्यामध्ये केळीचे जो दरमध्ये जो व्हॉलेटिलिटी आहे, जो वर खाली जात आहे, त्याबद्दल चर्चा करण्यासाठी या बैठक आयोजन करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपण सर्वांनी याबद्दल अ, विभिन्न विषयाबद्दल चर्चा केली. त्याच्यामध्ये जो काही म्हणजे लॉंग टर्म विषय, शॉर्ट टर्म विषय असा दोन भाग याच्यामध्ये करण्यात आला. जो आपले लॉंग टर्म विषय आहे त्याला मार्ग लावण्यासाठी आपण व्यवस्थित नियोजन करणार आहे आणि तीन चार वर्ष जो कालावधी त्याच्यामध्ये लागणार आहे त्याच्यामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे. याचा मूल हेतू आहे की या भागामध्ये लोकांना, शेतकऱ्यांना, व्यापारींना, सर्वांना श्रीमंत होणं अपेक्षित आहे. त्याची जसं देशाची विकास होत आहे त्यामध्ये आपलं या रावेर आणि यावल, फैजपूर, सावदा, मुक्ताईनगर हा जो भाग आहे, केळीचा जो भाग आहे त्या मागे राहू नये या आपल्यासाठी एक फार मोठा अपेक्षा आहे, इच्छा आहे. त्याच्यासाठी आज बुरहानपूर जिल्हा प्रशासनाबरोबर संपर्क साधून त्यांचे जिल्हाधिकारींना विनंती करून त्यांचे का अधिकारीला या ठिकाणी बोलवण्यात आलो. आज जो महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे की आपण जो चारो बाजारपेठ आहे ज्या ठिकाणी केळीच्या निलावी होतो त्याच्या व्ही सीच्या माध्यमातून एकत्रितपणे बैठक घेऊन त्या भाव काढण्याचा आपण प्रयत्न करूया. त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये व्यापारी पण असला पाहिजे, शेतकरी पण असला पाहिजे, लोकांचा मान सन्मान असले सगळ्यांनी असावा. दुसरी गोष्ट आहे की काही जो व्यापारी आहे त्या जो बांधावर जाऊन कमी दर देतात त्या एक मोठी तक्रार आपल्या समोर येतोय, त्याला कसं दुरुस्त करता येईल. त्याच्यामध्ये काही ठिकाणी फ्रॉड व्यापारी पण समोर येत आहे. तो आपला जो एपीएमसी सेक्शन सात भाग तीन कायदा जो आहे त्याच्या अंमलबजावणी रावेरमध्ये मोठ्या प्रमाणात झालेला असं दिसत नाही. ते कसं करता येईल त्याच्याबद्दल निर्णय नियोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये बँक गॅरंटी जो व्यापारीला त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे त्या बँक गॅरंटी अंमलबजावणी कसं करायची आहे, या बँक गॅरंटी ठरवताना या एपीएमसीचे अधिकार आहे. एपीएमसीला असं मी सूचित केलेलं आहे की तुम्ही योग्य निकष लावा, जास्त निकष पण लावू नका की फार जास्त म्हणजे व्यापारीला अडचण येऊ नये. पुढचा एक विषय आहे की आंतरराज्य ज्या वेळ या ठिकाणी ट्रेडिंग होतो त्याच्यामध्ये कसा त्याच्यामध्ये नुकसान होऊ नये, त्याच्या कसं आपण मार्ग लावू शकतो, तर या संदर्भामध्ये पण आपण विचार केला. आणि ज्या पद्धतीमध्ये केसरी आणि आंबा या दोन जो मोठा जो आपले शेतपीक आहे त्याच्या म्हणजे कसं त्यांनी त्याच्यामध्ये मार्ग लावलेला आहे बँकांच्या माध्यमातून, त्या हे सरळ नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इतर राज्याची पण चर्चा करावं लागेल, जसं आपण यावेळी आज मध्य प्रदेशचा केलेला आहे, इतर राज्याबरोबर चर्चा करून हा प्रश्नाला कायमस्वरूपी कसा मार्ग लावता येईल याच्याबद्दल विचार करावा लागेल. या बैठकीमध्ये सर्व पक्षीयचे प्रतिनिधी होते, सर्व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी होते, व्यापारीचे प्रतिनिधी होते, शेतकरीचे होते, विभिन्न गावाचे होते, सर्व ए पी एम सीचे प्रतिनिधी होते. हे सर्व समावेश या बैठक होती जो एक अत्यंत चांगले वातावरणामध्ये पार पडलेली आहे आणि पुढच्या भविष्य.
केळी लिलाव पद्धती व केळीला स्थिर भाव मिळण्यासाठी आज जे सखोल चर्चासत्र झालं त्यामध्ये कलेक्टर साहेबांनी अत्यंत महत्त्वाचे विषय व्यापारी आणि शेतकरी यांच्यासाठी मांडले. या केळीच्या स्थिर भावासाठी प्रथमतः आता बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही बाजार समिती सभापती, संचालक हे व्यापाऱ्यांशी चर्चा करून आज जी चर्चा कलेक्टर साहेब आणि डी डी आर साहेब यांच्या माध्यमातून झाली त्याबाबत चर्चा करणार. एक यावल, रावेर, जामनेर, मुक्ताईनगर आणि चोपडा या जो पाच तालुक्यांचा केळीचा जो बेल्ट आहे या परिसरातील शेतकऱ्यांना केळीचा स्थिर भाव मिळण्यासाठी एक समितीची रचना त्या ठिकाणी करण्याची सूचना डी डी आर साहेबांनी दिली. त्यामध्ये काही केळीचे संचालक, बाजार समितीचे संचालक, अनुभवी शेतकरी आणि दोन व्यापारी अशा पद्धतीनं एक अकरा ते पंधरा लोकांची समिती या ठिकाणी येत्या दोन तीन दिवसामध्ये व्यापाऱ्यांशी चर्चा करून त्या ठिकाणी तयार होईल. आणि एक
जिल्हाधि अधिकारी साहेब, डी डी आर साहेब यांच्यासोबत शेतकऱ्यांनी चर्चा करून एक विषय प्रामुख्याने समोर आला की जे व्यापारी आहेत ते आमच्या लायसनधारी जे व्यापारी असतील रजिस्टर, अशाच लोकांना केळी उत्पादक शेतकऱ्यांनी माल दिला पाहिजे आणि त्या संदर्भात त्यांच्याकडून बँक गॅरंटी घेतली पाहिजे, असा निर्णय आम्ही लवकरच करतो आहे. त्या अनुषंगाने जर एखाद्या शेतकऱ्याचं पैसे डुबले तर ते आमच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला भेटू शकतात, असा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज या बैठकीत आलेला आहे. तरी शेतकऱ्यांना विनंती एकच राहणार आहे की आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे लायसनधारी व्यापारी असतील अशाच लोकांना आपण माल दिला पाहिजे.
म्हणून ज्या अडचणी असतात त्या बऱ्यापैकी अभ्यास करून कलेक्टर साहेबांनी सोडवण्याचा प्रयत्न प्रत्येक शेतकऱ्याच्या विचार विचारात घेऊन आणि बाजार समिती संचालक आणि व्यापारी या सर्वांचा समन्वय करण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. नक्कीच असं वाटतं की शेजारच्या मध्य प्रदेश राज्यामधील बऱ्हाणपूर इथे जसं शेतकऱ्यांना बऱ्यापैकी चांगला न्याय मिळतो आहे या केळीच्या केळी उत्पादक शेतकऱ्याला, नक्कीच आम बऱ्याच ठिकाणी राज्याच्या कायद्याच्या अडचणी वेगवेगळ्या आहे, वेगवेगळ्या राज्याचे दोघं राज्यांचे कायदे वेगळे असतील, पण कुठेतरी समन्वय करायचा प्रयत्न प्रशासनाने केला, याच्यामुळे खरोखर शेतकऱ्यांना आणि आनंद झाला आणि नक्कीच शेतीमधल्या किंवा या केळीमधल्या बऱ्याच समस्या ज्या भावाच्या असतील किंवा पैसे व्यापाऱ्याने पैसे बुडवल्याचे असतील याच्यापासून नक्कीच असं वाटतं की कलेक्टर साहेब स्वतः भाग घेऊन आणि बा बाजार समित्यांच्या सर्व परिसरातील सभापती व संचालक मंडळांनी भाग घेऊन असं आश्वस्त असं वाटायला लागलं आहे शेतकऱ्याला सुद्धा की नक्कीच कुठे कुठेतरी केळीला चांगला न्याय केळीच्या शेतकऱ्याला मिळेल व त्याचे पैसे कोणी बुडवणार नाही असं नक्की पुढच्या काळात काहीतरी नवीन योजना अंमलात येईल असं वाटायला लागलं.